आणि आणली याच्या घरात आणली, याची पोती संपली. तर इकडे दिवस उगावला आणि इकडे रात संपली. एकवीस पोती सुंदर झालं. त्या राजाच्या दोन पोती होत नव्हतं, पण एकवीस पोती सुंदर झालं. बाळूमामाची देणगी होती. मग त्याच्या मनात आलं, म्हणजे आईला म्हणला आपलं चुकलंय. नवरा बायको पाय धरलं, मामा आमचं चुकलंय आणि आता आमच्या घराला जरा पावल लाव. मी नाही रे बाबा, तुझ्या न बायको सांगणार नवऱ्याला, बाळू पाटलाला, कृष्णापाला, मामा जरा आला की पाच सहा पोरी आहेत, दोन चार पोरं आहेत, त्यांची लग्न बी होईनात आणि काहीच होईनात, तर आमच्या घराला एकदा पावल लागलं तर आमचं जरा सरळ होईल. हे काय जायला तयारच नाही. मग ती पाटली काय म्हणली, अरे तू कशाला आणतोस बाळू मला? अरे तू ये ना की मी काय करू? येत नाही. चल म्हणली मी येतो. चल म्हणली. हे आली, ती बाई होती अशी आणि ती मामा ती आलाय बघ, ती आलाय म्हणल्यावर ती अशी उभाच राहिली. बाळू मामा माझ्या घराला पावल लावल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. अगं तुझा माझा काय संबंध आहे? संबंध हा म्हणजे पहिला.